नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. मिरज पूर्व भागातील बेडग, आरग, खंडेराजुरी, म्हैसाळ, नरवाड इत्यादी गावातून शेकडो युवकांनी जनस्वराज्य शक्ती पक्षात जाहीर प्रवेश केला आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने जनस्वराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय समितदादा कदम यांच्या मार्गदर्शनाखाली सांगली जिल्ह्यात जोरदार पक्ष बांधणी सुरू आहे. युवकांचे प्रेरणास्थान असणारे समितदादा कदम तळागाळातील प्रत्येकाच्या हाकेला धावून जात असल्याने युवक वर्ग मोठ्या प्रमाणात जनस्वराज्य शक्ती पक्षात प्रवेश करत आहेत. बेडगचे प्रणीत पाटील यांच्या नेतृत्वाखाली मिरज पूर्व भागातील शेकडो युवकांनी जनस्वराज्य शक्ती पक्षात प्रवेश केला आहे. यावेळी उपस्थित माननीय अमरसिंहदादा पाटील, माननीय कैलासदादा पाटील, माननीय महादेवांना कुरणे, माननीय पंकज म्हेत्रे, माननीय आनंदसागर पुजारी, माननीय एस आर बापू पाटील, माननीय संदीप भाऊ माळी, माननीय सुधीर कवाळे, माननीय प्रवीण पाटील सर, तसेच मिरज पूर्व भागातील युवा सहकारी बेडगचे विजय खरात, अशोक नागरगोजे सर, संदीप पाटील, धनराज ताटे, विकी गोसावी, अभिजित पाटील, सागर माळी, उत्तम कुंभार, आर्गेचे रोहित निकम, प्रवीण कदम, अरुण पाटील, श्रीनाथ गुरव, गणेश कोरे, तसेच शिपूरचे राहुल साळुंखे, नरवाडचे अमोल गायकवाड, मिरजेचे सुशांत कांबळे, सौरभ पाटील, बेळंकीचे सागर मोरे, मालगावचे सौरभ भानुशे, आकाश भानुशे, आदित्य बेडगे, गुंडेवाडीचे शेखर मोरे, करुली यमचे विजय पाटील, सिद्धार्थ पाटील, ओंकार पाटील, सुभाषनगरचे विकी माने, मल्लेवाडीचे सुशांत शिंदे यांच्यासह शेकडो युवकांनी जनस्वराज्य शक्ती पक्षात प्रवेश केला आहे.
जनस्वराज पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय समितदादा कदम, माननीय अमरसिंहदादा पाटील, कैलासदादा पाटील, महादेव अण्णा कुरणे, आमचे एस आर बापू पाटील, सुधीरदादा कवाळे, माननीय पंकजदादा म्हेत्रे यांच्या सर्वांच्या उपस्थितीत आम्ही जनस्वराज पक्षामध्ये प्रवेश करतोय. तसंही समितदादा कदम यांचा आम्हाला याच्या अगोदर देखील सपोर्ट होताच. गेली दोन वर्ष झालं आम्ही कोणतंही काम घेऊन जाऊ दे, ते काम झालं नाही असं कधीच झालेलं नाही. शेवटी जरी हे काम थांबलं तर आम्ही अमरदादा असू देत किंवा कैलासदादा पाटील असू देत, यांना जरी आम्ही संपर्क साधला, पंकज म्हेत्रे सर यांना, तर आम्हाला दुसऱ्या मिनिटात ते काम आमचं होत होतं. समितदादा कदम हे आमच्या पाठीशी असंच कायम राहू द्यात. त्यांचं जे काय म्हणजे काम असेल किंवा पक्षाचं जे कार्य असेल ते प्रत्येक गावामध्ये घरोघरी आम्ही पोहोचवायचा पुरेपूर प्रयत्न करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमचे खंदे महाराष्ट्राचे समर्थक व प्रदेशाध्यक्ष व आज या ठिकाणी अत्यंत मोठे उत्स्फूर्तपणे सर्व युवकांचं एक श्रद्धास्थान आहे असे आमचे समितदादा, समितदादांच्या नेतृत्वामध्ये आज या ठिकाणी बेडग, आरग, नरवाड, शिपूर, खंडेराजुरी, पायापचीवाडी अशा असंख्य गावामध्ये, बहुसंख्य गावामध्ये, पंचकृषीमधनं सर्व कार्यकर्त्यांच्या समुदायामध्ये या ठिकाणी प्रणित पाटील आमचे एक कनिष्ठ बंधू, लहान बंधू ह्यांच्या नेतृत्वामध्ये, ह्यांच्या मार्गदर्शनामध्ये ह्या ठिकाणी सर्वांचा प्रवेश होतोय. त्याचबरोबर आरगचे असतील, बेडगचे असतील, नरवाड असेल, सर्व गावामधले मोठ्या संख्येने कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत आणि जनस्वराज पक्षाची एक धुरा सांभाळण्यासाठी युवकांचं जे एक बळ लागतं ते बळ होऊन या ठिकाणी सर्व युवकांनी प्रवेश केलेला आहे. आज समितदादांच्या रूपानं या भागाला, या मिरज तालुक्याला, मतदारसंघाला एक मोठं खंबीर नेतृत्व लाभलेलं आहे आणि या नेतृत्वामध्ये सांगली जिल्हाच का अखंड महाराष्ट्राचं सुद्धा एक लक्ष लागलेलं आहे, असं नेतृत्व आपल्या समोर आहे. आणि
योग आहे, ओघ आहे पक्षात यायचा आणि त्यांचा जो उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे तो तसाच चालू आहे. आज त्या ठिकाणी पक्षाचे एक पहिल्यापासून माझ्या संपर्कात असणारा एक कार्यकर्ता, तरुण तडफदार, जो ग्रामीण भागातल्या सगळ्या अडचणींसाठी कायम झगडणारा, एक संघर्ष करणारा प्रणित पाटील आणि त्यांच्या सर्व सहकार्याने आज त्या ठिकाणी पक्षात प्रवेश केला.